शेतकऱ्यांच्या आत्महत्या यासाठी इथली राजकीय व्यवस्था, इथलं सरकार आणि इथले नेते पूर्णपणे जबाबदार आहेत. ते आता ज्यावेळी तुमच्या गावामध्ये येतील ना, त्यांना तुडून तुडून हाना आणि हाकलून लावा, अशा पद्धतीचं आव्हान शेतकरी संघटनेचे प्रमुख असलेले राजू शेट्टी यांनी केलं. अनेकांना त्यांचं हे वागणं बोलणं आतताईपणाचं वाटलं असेल, परंतु सरकार किती असंवेदनशील आहे, राजकीय नेते कशा पद्धतीचे गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला परभणी जिल्ह्यामध्ये आहे. माळसोन्ना गावचे सचिन जाधव हा जो शेतकरी आहे, जो नापिकीमुळे आणि कर्जबाजारीपणामुळे विष प्राशन करून आत्महत्या करतो आणि ते राहिलेलं जे विष आहे त्याची धर्मपत्नी असलेली ज्योती जाधव जी सात महिन्याची गरोदर आहे, ती ते विष प्राशन करते आणि ती सुद्धा मृत्यूला कवटाळते. अशी घटना आत्तापर्यंत कुठेच घडली नाही, अशी ही घटना आहे. अगदी महाराष्ट्राला नव्हे देशाला हेलावून सोडणारी घटना आणि कुठेही समाजामध्ये त्या संदर्भात कुठे आक्रोश होताना दिसत नाही आहे किंवा सरकारी पातळीवर कुठेही संवेदनशीलता दिसत नाही आहे. या जिल्ह्याच्या पालकमंत्री असलेल्या त्या स्वतःचा वाढदिवस साजरा करत बसतात, परंतु या कुटुंबाचं सांत्वन करायला त्या माळसोन्ना गावकडे त्यांचे पावलं वळत नाहीये. राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत काही किलोमीटर अंतरावर एक मंदिरात दर्शनाला येतात आणि ते तिथनं परस्पर निघूनही जातात, पण त्यांना या शेतकरी कुटुंबाच्या घरी येऊन त्यांचं सांत्वन करावं असं त्यांच्या मनाला सुद्धा शिवत नाही. कितीही असंवेदनशीलता, काय काय कसं सरकार कोणत्या गेंड्याच्या कातडीचं आहे. ही नेते ज्यावेळेस तुमच्या गावात येतील ना, हे सरकारी लोक तुमच्या गावात येतील ना, तेव्हा त्यांना तुडून तुडून हाना, अशा पद्धतीचं आव्हान राजू शेट्टी यांनी केलं. बऱ्याच लोकांना त्यामध्ये आतताईपणा वाटेल, ते अतिरेकी बोलतायत असं वाटेल, परंतु खऱ्या अर्थानं जर विचार केला तर या शेतकऱ्यांच्या आत्महत्येला हे सरकार जबाबदार नाही का? एक रुपयाची पीक विमा योजना आणली आणि त्या पीक विमा योजना ही सरकारी तिजोरीवर दरोडा घालण्यासाठीच आणली होती, ती शेतकऱ्यांचं काही एक भलं न करणारी. गेल्या पाच वर्षामध्ये अनेक नैसर्गिक आपत्ती आल्या, पण विमा कंपन्यांचा नफा साडे दहा हजार कोटीचा झाला. खरं तर या कंपन्या शेतकऱ्यांच्या आपत्तीमध्ये जे काही त्यांचे मंजूर जे काही विमे ते देता देता या कंगाल व्हायला हव्या होत्या, पण त्या साडे दहा हजार कोटी नफ्यामध्ये आहेत. मग आता ती यंत्रणा, ती जी विमा योजना आहे गुंडाळली आहे, शेतकऱ्यांचं या वर्षीचं जे नुकसान आहे, सोयाबीन शेतकरी उत्पादक शेतकरी यांचं पंधरा हजार कोटीचं नुकसान झालंय. संसदेमध्ये या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना हमी भावाचा कायदा द्यावा आणि या शेतकऱ्याला किमान वीस लाखाची मदत द्यावी म्हणून या राजू शेट्टी यांनी ते माळसोन्ना गाव ते परभणीचं जिल्हाधिकारी मुख्यालय इथपर्यंत शेतकरी आत्महत्या पद आक्रोश यात्रा काढली आहे. आणि रणरंत ऊन आहे आणि त्या उन्हामध्ये ते आता ते लोक लोकांचे डोळे उघडावेत, सामान्य जनतेला डोळ्यात अंजन घालावं, या सरकारी नेत्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालावं, त्यांना कुठेतरी त्यांच्या अंतकरणाला पाझर फुटावा म्हणून राजू शेट्टी उन्हातानामध्ये आता माळसोन्ना ते परभणीचं जे मुख्यालय आहे, जिल्हाधिकारी कार्यालय, तिथं येत आहेत. आणि ते एक मेच्या दिवशी म्हणजे महाराष्ट्राचा स्वातंत्र्य म्हणजे दिन आहे, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी ते त्या ठिकाणी येत आहेत. एकीकडे महाराष्ट्र दिन साजरा होतोय आणि दुसरीकडे शेतकरी मृत्यूला कवटाळतोय. म्हणजे या शेतकऱ्याच्या ज्या आत्महत्या आहेत याला केवळ आणि केवळ अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री जबाबदार आहेत असं सुद्धा राजू शेट्टी बोलतात. त्याचं कारणही सांगतात की या सरकारनं शेतकऱ्यांचा जो शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणून आश्वासन दिलं निवडणुकीमध्ये, त्यांचं भरघोस भरभरून मतदान घेतलं पदरात पाडून, त्यांना भावांतर योजना देऊ म्हणाले, तीही दिली नाही. आणि आता शेतकरी ह्याच्यावरच की अठ्ठावीस मार्चला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, शेतकऱ्यांनी कर्ज भरावीत म्हणून सांगतात. आणि मग शेतकऱ्यांमध्ये नैराश्य आलंय आणि त्यातनं शेतकरी आत्महत्या करतायत. म्हणजे हे शेतकरी आत्महत्येला जबाबदार हे राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार आहेत असं राजू शेट्टी म्हणतायत. पण खऱ्या अर्थानं राजू शेट्टी जे बोलतायत यामध्ये अर्धसत्यच आहे ना. राज्याचा प्रमुख म्हणून जो पक्ष सत्तेमध्ये आहे आणि जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी काय मोठ्या मोठ्या वल्गना केल्या शेतकऱ्यांना, काय काय देऊ म्हणाले, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू हे देवेंद्र फडणवीस म्हणाले होते हो. जर खरोखर गावबंदी किंवा गावामध्ये जर येऊ द्यायचं नसेल तर देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत विचार करायला हवा ना. हे सत्तेमध्ये अजित पवार आहेत, जबाबदार आहेत.
खरोखर जबाबदार आहेत. पण ते भाषा कोणाची बोलतायत, सरकार कोणाचं आहे, मुख्यमंत्री कोण आहे? अजित पवार समान वाटेकरी आहेत, पण त्याच्यातल्या त्यात सर्वात मोठा वाटेकरी शेतकरी आत्महत्येमध्ये कोण असेल ना, तर हे देवेंद्र फडणवीस आहेत. आणि म्हणून खरोखर जर आता यांना जर राजू शेट्टी म्हणतायत की जर यांना शेतकऱ्यांचं जर जर या आत्महत्येकडे ते जर संवेदनशीलतेनं पाहणार नसतील, शेतकऱ्यांना मदतीचा हात देणार नसतील, शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी प्रयत्न करणार नसतील, तर आम्ही सुद्धा संघटना म्हणून आम्ही सुद्धा त्या आत्महत्या थांबवण्यासाठी कमी पडलो आणि कुठेतरी ती आत्महत्या आम्ही थांबवू शकलो नाही, परंतु त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सामील व्हावं म्हणून ही जी शेतकरी आत्महत्या आक्रोश यात्रा काढली आहे त्याच्यासाठी ही पदयात्रा काढली आहे. आणि जर आता यापुढे राजू शेट्टी जसं म्हणतायत की जर हे सरकार खरोखर जबाबदार असेल, सरकारमधले नेते याकडे असंवेदनशीलरित्या पाहणार असतील आणि समाज सुद्धा याकडे अगदी निर्विकारपणे असंवेदनशीलपणे पाहणार असेल, तर या सर्वांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी त्यांच्या अंतःकरणामध्ये कुठेतरी शेतकऱ्यांची अवस्था जी सरकारमुळे या व्यवस्थेमुळे झाली आहे ती कुठेतरी कमी व्हावी, ही कमी करण्याकरता किंवा त्या अवस्थेकडे सरकारचं लक्ष वेधण्याकरता म्हणून आम्ही पदयात्रा काढली आहे असं राजू शेट्टी सांगतायत. आणि ते सांगताना त्यांनी जी घोषणा केली आहे ना, ते आता घोषणा केली आहे की हे जे नेते लोक गावात येतील ना त्यावेळी तुम्ही यांना तुडवून तुडवून हाना, हा जो त्यांचा संदेश आहे ना तो कुठेतरी कुठेतरी महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांची अवस्था आहे त्या ते अवस्थेत त्या व्यव जी व्यवस्थ व्यवस्थेने अवस्था करून ठेवली आहे तिला कुठेतरी ती उद्विग्नता ती या त्यांच्या विधानातून व्यक्त होते आहे. आणि या राजू शेट्टी यांनी जे केलेलं विधान आहे ते खरोखर योग्य आहे का, का यापेक्षाही वेगळा काही या संदर्भामध्ये समाजानं निर्णय वेगळा घ्यावा, आपलं काय मत आहे याविषयी कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.